नमस्कार मंडळी, गावाकडे टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी एक माशाचा पदार्थ. आता ते मासं कुठलं आहे माहिती आहे का, कुठल्या व्हरायटीचं मासं आहे ते तुम्हाला सांगतो बघा. हे आहेत मस्तपैकी रहू मासा आहे, रहू मासा. आता रहू माशाचं fish fry तर असलं भारी होतंय का नाही, एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये मिळणार नाही अशा पद्धतीचं fish fry आपल्या घरी बनणार आणि ते बी चुलीवर असणार आहे मंडळी. आणि त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागेल. आणि आता करूयात सुरुवात या रेसिपीला, कारण रहू मासा म्हणलं की आमची समृद्धी अशी काय बोलायला लागते का नाही, तिचं तोंड बंद काय राहत नाही बघा. त्यामुळे शेवटी तिचं तोंड बंद करण्यासाठी तिला खायला द्यायचं रहू माशाचं fish fry, होय का नाही, मग बसत्या शांत. असं सगळं मंडळी या समृद्धीचं कथा आहे बघा, होय का नाही. आता ग बस काय आई का नाही, 10 मिनिटात बनवत्या fish fry. मी तुला काट काढून देतो त्यातला. चला आता जाऊयात कारभारणे, खरं चालू.
हो हो चालते. तर आज आपण बनवणार आहोत माशा फ्राय. तर माशा फ्राय बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण मासा आहे ना ह्या पद्धतीने बघ इकडे कट करून घेतलेले आहे, बारीक बारीक पीस केलेले आहे. आणि इकडे हळद पावडर घेतलेले आहे, लाल मिरची पावडर, आणि इकडे रवा घेतलेले आहे, कॉर्नफ्लॉवर, आणि इकडे मीठ घेतलेले आहे, आणि इकडे आपण कोकम सुद्धा घेतलेले आहे, आणि अर्धा लिंबू घेतलेले आहे, आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे मासे घेतले ना, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक अर्धा चमचा भर हळद पावडर घालायचं, देशी हळद पावडर आहे. तर आपण यामध्ये घालूया लाल मिरची पावडर, आणि आपल्या गावाकडच्या टेस्टमधलं आहे ना आपण मिरची पावडर घालूया. कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. आणि मीठ घालूया, थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि इकडे आपण कोकम घेतलं ना, त्यामध्ये थोडंसं कोकम घालूया. आणि चांगलंसं आपल्याला सगळीकडे आहे ना हे मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे, सगळीकडे चांगलंसं लागायला पाहिजे. बघा असं आपल्याला सगळीकडे आहे ना दोन्ही बाजूने आणि सगळीकडे असं आपल्याला सगळे मसाला लावून घ्यायचा आहे, सगळीकडे असं लागायला पाहिजे. म्हणजे फ्राय केलं तर आहे ना खाताना मस्त लागतो, चवीला पण खूप छान लागते. त्यामुळे असं आपल्याला अगोदरच आहे ना सगळं आपल्याला असं मसाला लावून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण सगळे मसाला ना असं आपण मसाला लावून घेतलेले आहे. आता आपण एकदा 15 मिनिटे बाजूला ठेवूया, म्हणजे मसाला आहे ना चांगलं असं सगळं माशामध्ये मुरणार आहे. हे बघा, आता आपण आहे ना हे मुरवण्यासाठी ठेवलं होतं, आता 15 मिनिटं झालेले आहे. आणि इकडे आपण वाटीमध्ये रवा घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया कॉर्नफ्लॉवर, आणि ह्यामध्येच घालायचं आपल्याला हळद पावडर आणि मिरची पावडर घालूया. आणि चांगलाच आपण सगळ्यांना एकजीव करून घेऊया. सगळीकडे ना मसाला लागायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ह्यामध्ये थोडंसं आपण आहे ना मीठ घालायचं आहे आणि सगळं अजून एकदा आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, आता आपण चांगलं सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण एक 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 पीस घेऊया आणि ह्यामध्ये आपल्याला चांगलं असं आहे ना सगळीकडे असं हे रवा आणि सगळं पीठ वगैरे लावून घ्यायचं आहे. आणि इथंच मी ताटामध्ये आहे ना बाजूला ठेवते.
सगळीकडे लावून घ्यायचं आपल्याला ह्या पद्धतीनं. आणि असं आपण ह्या पद्धतीनं फ्राय वगैरे केलं ना मस्तच लागतो आणि सगळेजण आवडीनं खातील. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने ना सगळीकडे रवा वगैरे लावून घेतलेले आहे. तर आता आपण इकडे बघू शकताय चुलीवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलेच आहे. आता आपण तेलामध्ये ना एक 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 आपण सोडूया, किती बसते तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे. बघा, आता आपण 4 सोडलेले आहे. आता आपण 4 नंतर आहे ना आपल्याला परत तळून घ्यायचं आहे. तर आपण हे चांगलंसं आपण आहे ना हे तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा, आता आपल्याला खालचं बाजू चांगलंसं तळलं की मगच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर आता आपण एक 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 करून आपण हे पलटी करून घेऊया. आता आपण हे सुद्धा ह्या पद्धतीने आपल्याला सगळं पलटी करून घ्यायचं आहे आणि चांगलंसं आपल्याला आहे ना हे तळून घ्यायचं आहे. मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आत आहे ना आपण वर आहे ना आपण रवा वगैरे लावल्यावर मस्त दिसतोय आणि खायला पण मस्तच लागतोय. आणि तेलामध्ये ठेवला तरी सुद्धा आहे ना रवा भाजला झाला नाही, त्यामुळे दिसायला तर मस्तच दिसतोय आणि खायला पण तेवढंच चविष्ट पण लागणार आहे. हे बघा, आता आहे ना हे मासा फ्राय तर चांगलं असं तळलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. दोन दोनच काढून आपलं चांगलं असं आहे ना तेल निथळून घ्यायचं. तर आपण इकडं ताटामध्ये काढून घेऊया. आणि तळायला काही जास्त वेळ पण लागत नाही, पटापट तळला जातो. तर आता आपण हे राहिलेलं पण आहे ना आपल्याला तसंच त्याच पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं. चांगलं असं आपण हे सुद्धा असं कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घेऊया. बघा, आता आपण एक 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 करून आणि पलटी करून घेऊया. तर हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं आहे ना तळून घ्यायचं.
हे बघा, आता हे सुद्धा चांगलं असं फ्राय झालेले आहे. तर आपण हे काढून घेऊया. ताटामध्ये हे सुद्धा काढून घेते. बघू शकताय मस्त दिसतोय आणि खायला पण मस्तच लागणार आहे.
तर मंडळी मस्तपैकी नाही fish fry तयार झालेला आहे. रव माशाचं हे फ्राय आहे बघा, त्यामुळे दिसायला एकदम जबरदस्त. आणि आमची मोनूची आणि इकडं समृद्धीची उपस्थिती,
समृद्धीची. <laughs>
आमच्या दोघींची उपस्थिती लागलेली आहे. यांना लय आवडतंय, पण कसं आहे आमच्या माघारी यांना आम्ही अजिबात खायला देत नाही, कारण काटं त्यांना काय काढता येत नाही, म्हणून आम्हीच का नाही काढून देतोय, आहे का नाही? कारभार नाही.
हो हो
आता the less म्हणल्यानंतर या दोघींना दे, मी व्यवस्थित काटा वगैरे काढून देतो.
हो, चालते की.
हो मंडळी बघा दिसायला केवढं भारी दिसायलंय, मस्तपैकी का नाही तयार झालेलं आहे आणि छान असं सुगंध बी यायला लागलाय.
होय.
समृद्धी काय थांब किती येतो तुला, कारभार नाही आता ह्यांना दे.
हो, देते की.
मंडळी सांगा recipe कशी वाटली, आजचा बेत कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, चॅनलला जमल्यास सबस्क्राईब बी करा बरं का. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.